का हो?
अहो, आत्ता थोडा डोळा लागला होता. काय फोन केला एवढा उशीर आले?
पाऊस चालू आहे ना बाहेर.
अहो ते थोडस खालीवर आहे ना.
हा हा, काय खाली वर?
जागा हो.
अच्छा अच्छा, तिकडं खाली जाता का?
मग ते खाली खाली टोचत ना.
तुम्हाला टोचू राहिलं का?
हम्म.
बस काय नाही.
द्या ना आपलं ते काम करा ना.
कोणतं?
ते पैसे देणार होते ना.
बापरे, पैसे?
हा.
पैसे सोडून काही पण मागा तुम्ही.
द्या हो.
नाही नाही.
अहो एवढे पैसे आले तुम्ही पैसे का उरावर नेणार आहे का तुम्ही?
नाही नाही, पैसे आहेत माझ्याकडं, पण मग आम्हाला पण लागतं ना.
हं.
आता मी घर घेतलं ना.
मग एवढं चाळीस पन्नास हजाराचं घर घ्यायची काय गरज होती?
चाळीस पन्नास हजाराचं नाही, चाळीस पन्नास लाखाचं घर आहे. त्याचा हप्ता चाळीस पन्नास हजार आहे.
हा ते आहे ना.
मग बायकोन सांगितलं तर मला घ्यावंच लागेल ना.
ते बायकोचा पदर घेऊनच फिरा.
मग कोण आहे माझ्या आयुष्यात?
माझा फिरा ना.
अहो तुम्हाला आता कुठून द्यायचे?
द्या ना हो.
अरे बापरे, तुम्ही असं पागल नका करत जाऊ.
द्या ना हो.
अरे बापरे.
अहो द्या ना.
नाही ना, मी म- नाही ना, बा- बायको मला घरात ठेवणार नाही माहिती.
द्या ना.
नाही ना, एक जरी हप्ता भाऊ झाला ना.
मग हे बा.
नाही नाही.
इकडं बा.
नाही नाही, अगं थोडं थांब ना तू.
हे बा.
अगं काय होतं माहितीये का?
हे बा ना.
नाही नाही, हप्ता बाउन्स झाला ना तुला सांगतो.
होईल तेव्हा बघू आपण.
नाही ना, माझं जप्ती करून घेतील घर.
माझं घर आहे ना एवढं मोठं. द्या ना.
नाही ना, पोर आहे मला.
द्या ना. अहो रांगाला हात लावणं शार येतं ना.
अहो तुम्ही काटा उभा राहतो ना. अहो अहो पूर्ण विचलित होतो माणूस. थोडं थांबा ना.
द्या ना हो.
थोडं थांबा ना.
हा, थांब.
नाही ना, काय होतं माहितीये का, प्रपंच आहे, प्रपंचाकडे खूप लक्ष द्यावे लागतं. बाहेरचे सगळे धंदे बंद करावं लागतं.
आता कोणते धंदे तुमचे?
धंदे म्हणजे असं लोकांना पैसे द्यायचे आता हे नाही राहिले ना.
द्या चला.
नका हो तुम्ही, अरे बापरे, नाही नाही, तुम्ही तुम्ही ना तिकडून इकडं बसल्या ना, आता डायरेक्ट गुदगुल्या करू राहिल्या ना.
द्या ना. पाणी देऊ का तुम्हाला?
हा.
पाणी.
नाही नाही, पाणी बिणी नका.
हो द्या ना.
नका हो, तुम्ही लय लय येडं केलं हो, आले आले तुम्ही.
द्या ना हो.
नका हो.
हो द्या हो.
नाही नाही, तुम्हाला का हो, अहो मान नाही ना.
द्या ना. हो द्या ना.
नाही ना, ते चाळीस लाख तुम्हाला छोटी रक्कम वाटते का?
द्या ना. द्या ना हो.
वीस वर्ष फेडायची आहे मला, वीस.
मला फक्त दोन लाख रुपये लागते.
नाही ना, अरे बाप, दोन लाख कुठून देऊ मी? तुम्हाला माहिती आहे का, मॉर्गेज करायला त्याच्यानंतर ते प्रकरण मंजूर करायला मला दोन लाख रुपये लागले.
हो द्या ना. गोड दिसत आहे. काय गोड दिसता.
च्या-
द्या ना.
तुम्ही लय पागल केलं हो, लय पागल केलं आज. थोडं लांबून बोला ना थोडंसं. अहो डोकं पुरं हँग झालं माहिती आहे, पुरं.
अरे वा, किती भारी केस आहे.
नाही थोडं.
ऐका, मला फक्त दोन लाख रुपये द्या, मग आपण ना मस्त तुमचं घराचं लोन फेडू लाग.
हा. कसं काय काय कराल तुम्ही?
द्या ना, द्या ना,
नाही ना, मला आहे ना, तुम्हाला खरं सांगू का, मला इच्छा भरपूर आहे तुम्हाला पैसे द्यायचे.
द्या ना,
नाही नाही, ऐका ना तुम्ही, मला इच्छा भरपूर आहे, ऐका ना.
द्या ना.
काय होतं माहिती आहे का, कर्जबाजारी माणूस काहीच करू शकत नाही आयुष्यात. मग माझ्या सगळी बंद आली माझी.
कायची मौज मजा, आधी कुठं करत होते तुम्ही?
मग अहो पण थोडीफार का होईना उ- उधळपट्टी चालू होती ना आधी. ओ नका हात लावू, नका हात लावू तुम्ही.
द्या ना हो.
न- नका हो तुम्ही.
द्या ना, द्या. कळतं का तुम्हाला? द्या.
अ, ब- किती लागत होते?
अं?
किती?
दोनच लाख.
दोन का?
हम्म.
आयला खरंच बा.
कशी दिसते हो पण मी साडीवर?
भारी दिसता तुम्ही, पण एक काम करा.
हा.
मला तर असं वाटतं ते फ्लॅट घ्यायचं आहे ना, कॅन्सल करतो मी.
कॅन्सल करा. हा,
कारण काय होईल माहिती आहे का, तुम्हाला मला पैसे देता येणार नाही.
कॅन्सल करा.
हा, तो फ्लॅट गेला गदडीत गांडीत.
हा, काय लगेच आहे एवढी छान अं, आता काय म्हणता ना, स्वतःहून मागं लागलेली बाई.
हा हा ना, तुम्हाला काय आता दोनच लाख लागतंय ना.
द्या ना,
खूप पागल नका करू, मी देतोय तुम्हाला. हा बा, तुम्ही काय करा, दोन लाख घ्या, तुम्ही स्वतः घर घ्या.
द्या मग. हा चालेल, तिथे येत जा तुम्ही. हा.
हा, आपण काय करू, त्या दोन लाखात तुमचं मस्त घर बांधू आणि जे हप्ते येतील ना ते मी फेडतो.
हम्म. चालेल.
हा, आणि
आई,
आता तुम्ही पूर्ण मला हँग केलं, त्याच्यामुळे मला काही बरोबर आहे की नाही?
तो फोन ठेव.
नाही तिचा आहे हो, तिचा कटच केला ना.
काय गोड दिसत, किती गोड दिसत.
आता खुश आहे ना?
हा
हा, आता मस्त एक फ्लॅट घेऊन टाक. हा.
चालेल, या मग तुम्ही.
हा.
हा
चालतंय. आज पूर्ण बुद्धीच गेली का माझी. बस बस बस, आता केव्हा टाकू पैसे?
या मग लगेच थोडा वेळ.
हा, आजच लागतंय ना?
हा.
पण मग फ्लॅटच घे बरं का.
मग विषय का?
हा, फ्लॅटच घ्यायचा. कसं आहे माहिती आहे का, फ्लॅट घेतला म्हणजे कसं आपल्याला त्याच्यात राहता येईल.
हा हा हा, मग वरती आपल्यासाठी स्पेशल रूम बांधू.
आहे ना?
हा, कोणीच नाही, आपण दोघं.
आपल्या दोघांशिवाय कोणी नाही पाहिजे. हा ना.
तू और मैं, एक मैं और एक तू, दोनों मिले इस तरह, एक मैं और एक तू.
अरे बापरे,
दोनों मिले इस तरह ये तो काय म्हणतात ते गाणं?
बाप रे बाप. पुढं नाही माहित बाई मला.
नाही का?
मला तर ते
ओ नाही था.
अरे बाप रे, काय झालं बघ, लग्न केलं नसतं ना, खरंच सांगतो तुला, लय जीव लावला असता तुला.
हो. या मग हा.
हा चालतंय.
या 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 या.
हा बाय.
बाय शने. काय बाई येडा, थोडासा हात काय फिरवला तर येडाच होऊन गेला. हा, स्वतःच्या बायकोला फ्लॅट घेणार होता, तोच फ्लॅट माझ्या नावावर करून राहिला. म्हणजे बायको बसली बॉम्बट्या मारत आणि व्यवस्थित त्या घरामध्ये आईश करल, त्याचं लोन फेडेल. हा, मी फक्त खायचं आणि प्यायचं आणि आईश करायची. हं, जाऊ दे मोरदे, आपल्याला भेटलं ना घर दार मस्त, आता फक्त आईश मध्ये राहायचं. घरात दोन कामाला बाया लावायच्या, कामधंदे करून मस्त आपलं खायचं प्यायचं ठातात राहायचं.